लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बदलापूर येथे झालेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी काल रविवारी नाशिकमध्ये युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या स्वराज्य संघटनेनं महिला स्वराज्य यात्रा काढत महिलांवरील अत्याचाराच्या घटनेचा निषेध केलेला आहे. अत्याचार थांबवा, सन्मान द्या अशा टॅगलाईन खाली नाशिकमधून ही स्वराज्य महिला सन्मान यात्रा काढण्यात आलेली होती. या महिला सन्मान यात्रेत तरुण तरुणी, महिला आणि वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झालेले होते. हातामध्ये तिरंगा ध्वज आणि भगवा ध्वज घेऊन शेकडोच्या संख्येनं महिला रस्त्यावर उतरलेल्या होत्या. महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी सरकारनं कठोर कायदे करावे अशी मागणी यावेळी स्वराज्य संघटनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रॅली दरम्यान करण्यात आलेली आहे.
आज नाशिक शहरामध्ये नाशिककरांनी मोठा पाठिंबा महिला स्वराज्य यात्रेला दिला आहे. खरोखर जे महिलांवर अमानुष अत्याचार होत आहेत, महाराष्ट्रभर आपण बघू शकतो की कशा प्रकारे रोज नवीन नवीन बातम्या पुढे येत आहेत, त्यामध्ये अनेक बालकांवर देखील अत्याचार होत आहेत. अशा गोष्टी जर महाराष्ट्रामध्ये होत असतील तर हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, कुठेही आम्ही अशा गोष्टी खपवून घेणार नाही. खरोखर प्रामुख्याने आज युनायटेड we stand असेल, छावा असेल, सकल मराठा समाज असेल, सगळे महिलांचे ग्रुप असतील, सगळ्यांनीच मोठा पाठिंबा आज महिला स्वराज्य यात्रेला दिला आहे. व निश्चितपणाने या माध्यमातून आम्ही सरकारला देखील सांगतोय की सरकारने लवकरात लवकर या गोष्टी थांबवाव्यात, महिलांच्या सुरक्षेसाठी अजून कडक कायदे आणावे. कुठल्याही असे गुन्हे ज्यावेळेस दाखल होतात 3 महिन्याच्या आत त्या गोष्टींवरती निकाल लागला पाहिजे, 3 महिन्याच्या आत त्या माणसाला फाशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे हे कैदी ज्यावेळेस अटक होतात त्यानंतर यांना चौकशी चालू असताना अटक झाल्यानंतर पॅरोलवर बाहेर येता येतं, हे सगळ्यात पहिले बंद झालं पाहिजे. आज दुपारची घटना आहे, सांगलीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या एक पॅरोलवरती बाहेर आलेला कैदी, मर्डरच्या केसमध्ये मध्ये असलेला व्यक्ती बाहेर आल्यानंतर त्याने एका मुलीवरती अत्याचार केले आहेत. म्हणून खरोखर गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, नाहीतर सरकारने एक नवीन नियम बनवावा, ज्या मुलीवरती अत्याचार होईल तिच्या घरच्यांना पूर्णपणे सूट द्यावी की तुमच्या पद्धतीने समाजाला घेऊन सोबत त्या कायद्याचं काय करायचंय, त्या गुन्हेगाराचं काय करायचंय तो आमच्या हातात द्या. परंतु जर असं होणार नसेल तर आम्ही तुम्हाला शेवटची संधी देतोय की तुम्ही लवकरात लवकर कायदा बनवावा, अथवा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये हा छत्रपतींचे मावळे काय आहेत हे दाखवून देऊ, यापेक्षा मोठं आंदोलन उभं करू.
हा पाठिंबा महिलांनी, नाशिकच्या महिलांनी या मोर्चाला दिलेला आहे. त्यांनी दाखवून दिलेला आहे की महिला एकजूट येऊ शकता. जे अत्याचार सोशल मीडिया उघडलं की नवीन केस समोर येते, तर त्याच्यामुळे हे खूप गरजेचं होतं. राज्य शासनाने, केंद्र शासनाने याची दखल घेतली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार यांनी घेऊन जर पुढे चालले पाहिजे आणि त्याचप्रमाणे कायदेसुद्धा यांनी या ठिकाणी आणले पाहिजे. बलात्कार असेल, रेप असेल, असे कुठलेही गुन्हे असतील तर याच्यावरती कठोरातली कठोर शिक्षा लवकरात लवकर आपल्या न्यायालयीन कस्टडीत नक्कीच झाली पाहिजे. धन्यवाद.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.